नमस्कार, MT media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये वर्षाताई आपल्याला आता दिसत जरी असल्या तरी इथे येण्यापूर्वी त्या अनेकदा वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या आहेत. त्याविषयीच बोलणार आहोत. पण एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो की अशाच Bigg Bossच्या नवनवीन अपडेटसाठी MT media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, मराठी इंडस्ट्रीच्या ड्रीम गर्ल असणाऱ्या वर्षाताई यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आणि त्यांच्या अनोख्या स्टाईलचे लाखो प्रेक्षक दिवाने होते आणि आजही आहेत. पण सरळ साधं आयुष्य जगणाऱ्या वर्षाताई काही वेळा मोठ्या वादात अडकल्या होत्या. नेमकं काय झालं होतं? तर झालं होतं असं की मध्यंतरी वर्षाताई यांनी एक ऑनलाईन मासे विकत घेण्याबद्दलची जाहिरात केली होती आणि या जाहिरातीवरून मोठा वाद झाला होता. वर्षाताईंनी जाहिरातीत म्हटलं होतं की बऱ्याच वेळा कोळींकडून माझी फसवणूक झाली आहे. बाजारातल्या पापलेटला इतका घाण वास येतो की त्यावेळी मी हे पापलेट का घेतले असं मला निराश झाल्यासारखं होतं. त्यामुळे कोळी बांधव हे आक्रमक झाले होते आणि मच्छीमारांनी त्यांच्यावर संताप व्यक्त केला होता. यानंतर वर्षाताईंनी एक व्हिडिओ शेअर करून कोळी बांधवांची हात जोडून माफी मागितली होती आणि कुणाच्या भावना दुखवण्याचा माझा हेतू नव्हता असंही त्या म्हणाल्या होत्या. त्या एका घरच्या वादामध्येही अडकल्या होत्या. वर्षाताई यांनी रविशंकर शर्मा यांचा मुलगा अजय शर्मा याच्याशी लग्न केलं. त्यानंतर रवी शर्मा यांनी वर्षा आणि अजय हे दोघं आपला छळ करत असल्याचं एका मुलाखतीमध्ये सांगितलं आणि त्यानंतर रवी यांनी वर्षा आणि त्यांच्या मुलाला आपल्या संपत्तीमधून बेदखल केलं आणि त्यांचा मृत्यू झाल्यानंतर अग्नी देण्याचा हक्कही त्यांच्याकडून काढून घेतला आणि त्यानंतर मृत्यूनंतर दोघांना बोलवण्यात येऊ नये अशी इच्छा व्यक्त केली आणि त्यांच्या इच्छेनुसार रवी यांचं दोन हजार बारामध्ये निधन झाल्यानंतर त्यांचं पार्थिव त्यांच्या मुलींकडे सोपवण्यात आलं. अजून एका घरच्या संपत्तीच्या वादातही त्या अडकल्या होत्या. त्यांच्या सासऱ्यांच्या मृत्यूनंतर वर्षा यांनी त्यांची मुंबईतील संपत्ती हडपल्याचा आरोप त्यांच्या नंदानी केला होता. नंदानी वर्षा आणि अजय यांच्या विरोधात थेट कोर्टात केस दाखल केली होती आणि आपल्या वडिलांच्या घरावर आपला हक्क आहे, पण अजय आणि वर्षा यांनी तो हडप केलेला आहे असं सांगितलं होतं. त्यावर कोर्टाने तो बंगला चौघांमध्ये वाटून दिला होता. तर मित्रांनो, मराठी इंडस्ट्रीची असणारी ड्रीम गर्ल अनेकदा वादाच्या भोवऱ्यात आपल्याला अडकल्याची दिसली. आता ती Bigg Bossच्या घरामध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, आता Bigg Bossच्या घरामध्ये वर्षाताई ह्या वादाबद्दल बोलणार का हे पाहणं इंटरेस्टिंग असेल. तुमचं काय मत आहे वर्षाताईबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.